मला वाटत नाना पोटोले मान्यता नसलेल्या शाळेमध्ये पास झालेले असावेत आणि त्यामुळं त्यांचा अभ्यास जरा कच्चा काय कायद्याचा कारण लोकसभेमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये मतदान झालं एक कोटी एकोणपन्नास लाख सॉरी भाजपला लोकसभेला भाजपला मतदान झालं दीड कोटी जागा निवडून आल्या नऊ आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसला मतदान झालं लोकसभेला शहाण्णव लाख जागा निवडून आल्या तेरा आणि दुसऱ्या बाजूला अठ्ठावन्न लाख मतदान झालं शरद पवार गटाला जागा निवडून आल्या आठ आट, तुम्हाने अठ्ठावन्न लाखात आठ येते त्या आणि दीड मध्ये नऊ येत्या त्या ह्याचा जरा हिशोब नाना पटोल्याने जरा आम्हाने सांगावा मला वाटतं साहेबाच्या शाळेत त्यांचं शिक्षण झालं असावं कारण पवार साहेबांची शाळा म्हणजे कॉपी करून पास व्हा असल्या शाळेत ते शिकल्यामुळं नाना फसायला लागलं या आणि म्हणून साहेबांना ई एम आताच का चालं ना दोन हजार चारला ते दोनदाव निवडून आले चारला आले नऊला आले, नौला आले देशाचे कृषी मंत्री झाले तेव्हा इम बरोबर होत दोन हजार चार ते महाराष्ट्रात दहा वर्ष सत्ता होती तेव्हा इयम बरोबर होत आता पवार साहेबांना बॅलेट का पाहिजे त्यांच्या लक्षात आलं बॅलेट मतदान जर आपल्याला कमी वयाला लागलं ला, तर फाडायला येतं का ये तो कागद किशात घालायला येतो दोन चार मतानं जर पडत असलं तर तो कागद गळायला येतो आता ही ई एम मशीन गिळायला येईना किशात घालायला येईना फडायला येणार पळवून घेऊन जायला येईना म्हणून पवारांच्या लक्षात आलं की तो कागदच असला पाहिजे आणि म्हणून पवार साहेबांची चालली आहे खटाटो आणि पहिल्यापासून पवारसाहेब हे कपटकट कारस्थानाच्याच गावात मुक्कामला आहेत ते सत्याच्या गावामध्ये कधीही मुकाबला गेले नाहीत आणि म्हणून आज ते नव्या तंत्रज्ञानाला विरोध करत आहेत ज्या कायदे मंडळानं हे नवतंत्रज्ञान आणलं त्या कायदे मंडळाचा हे आव्हान करत आहेत आणि म्हणून मला वाटतं की ही त्यांची लढाई जनतेच्या मनामध्ये असंतोष पसरण्यासाठी चाललेली आहे त्याचा काही उपयोग होणार नाही